सह्याद्रीच्या कुशीत विसावलेला शिवनेरी.
त्या पर्वतरांगात 19 फेब्रुवारी 1630 रोजी सूर्यप्रकाशाच्या पहिल्या किरणांबरोबर जन्म झाला शिवबा. त्या बाळाच्या झोळीत होती संस्कारांची तलवार, जिजाऊंच्या डोळ्यांत होते स्वराज्याचे स्वप्न आणि मनगटात होता इतिहास घडवण्याचा निर्धार. शिवबा वाढला, रामायण, महाभारत, धर्मशास्त्र यांचं शिक्षण घेतलं. तलवारीची धार शिकली, पण त्याहून महत्वाचं न्यायासाठी जगणं शिकलं. जिजाऊ म्हणायच्या, शिवबा, तलवार ही फक्त हत्यार नाही, ती प्रजेसाठी न्यायाचा आधार असली पाहिजे. शिवबा म्हणायचा, आई, मी एक असं राज्य उभं करणार जिथं राजा नसेल, प्रजा असेल आणि तिचा अभिमान असेल. पण प्रत्येक स्वप्नाला हवी असते सुरुवात, आणि ती सुरुवात होती तोरणा किल्ला. तोरणा, गगनाला भिडणारा गड, आदिलशाहीचा अभिमान, पण आता शिवरायांच्या नजरेत भरलेला पहिला विजय. शिवराय मावळ्यांना बोलावतात. रात्रीच्या अंधारात नकाशा उघडतो, गुप्त मार्ग तयार होतो. ते म्हणतात, मावळ्यांनो, आपण तलवारी उचलतोय लुटीसाठी नाही, हे युद्ध स्वराज्यासाठी आहे. रात्र काळी होती, पण स्वप्न तेजस्वी. मावळे चालत होते गडाच्या दिशेने. शत्रूच्या नकळत गडावर चढाई करत होते. शिवराय आघाडीवर, तलवार हातात, डोळ्यांत स्वराज्याचं तेज. आणि मग झाली तोरण्यावर तलवारीची गगनभेदी लढाई. जय भवानी, जय शिवाजी चा गजर. शत्रू गडाला धरून उभा, पण मावळ्यांच्या हल्ल्यापुढे कोसळतो. आदिलशाहीचा फौजदार ओरडतो, कोण आहे हा शिवाजी? एक मुलगा की भूकंप? शिवराय उत्तर देतात, मी एक मराठा मावळा आहे, पण माझ्या पाठीशी उभा आहे हिंदवी स्वराज्य. आणि अखेरीस तोरणा किल्ला जिंकला जातो. पहाटेच्या प्रकाशात भगवा झेंडा फडकतो. गडावरील दगड दगड अभिमानाने बोलतो. शिवराय गडाची माती उचलतात, ती कपाळाला लावतात आणि म्हणतात, ही माती माझं बंधन नाही, ही माझी शपथ आहे. मी या मातीतून स्वतंत्र हिंदवी स्वराज्य उभं करणार. आणि दूरवर जिजाऊ उभ्या असतात, डोळ्यांतून ओघळणारे अश्रू प्रेमाचे, अभिमानाचे आणि स्वप्न पूर्णत्वास.